राम राम मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष माझं marathi YouTube channel Aapli बाजूमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. चॅनलच नवीन आहे तर तुम्ही कदाचित नवीनच असाल, तर एक विनंती आहे, जरा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रिप्शन चकटफू आहे, त्याच्यात तुम्हाला काही नुकसान नाही, माझा थोडासा फायदा होऊ शकतो चॅनल मोठं होण्यामध्ये. ठीक आहे. आणि व्हिडिओ ऐकून झाल्यानंतर आवडला तर लाईक जरूर करा आणि त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर शेअरही करा. शेअरचं सुद्धा बटन जे आहे ना, हे इथेच बाजूला शेअरचं बटन आहे, त्या बाजूला लाईक आहे आणि सबस्क्राईब पण आहे. तिन्ही बटणं दाबून टाका. ठीक आहे. चला मुद्द्यावर येऊया. सध्या बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बंधू भगिनींबरोबर जे काय चाललं आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे लोकं फुटाण्यासारखे उठतात, तडातड तडतड, साहजिक आहे, हे काय चांगलं नाही चाललेलं. पण बॉलिवूडमधले जे नटनट्या आहेत, जन्मानी हिंदू, कमाई त्यांची हिंदूपासून होते आणि या मुद्द्यावर तोंड शिवल्यासारखे गप्प आहेत. त्यामुळे लोकांचा संताप संताप होतो आहे, समजू शकतो, होणं साहजिक आहे. पण मला ना खरं तर त्यांची दया येते, माहिती आहे का? माहिती आहे, कोळ्याच्या जाळ्यात अडकलेल्या किड्यासारखी अवस्था झाली त्यांची. Bollywood त्यांना ॲक्टिंगशिवाय दुसरं काही म्हणजे काही येत नाही. ठीक आहे. आणि बॉलिवूडचा एकदा म्हणजे शिक्का बसला ना, सिरियल किंवा मूवी ॲक्टर वगैरे म्हटल्यानंतर मग लाईफस्टाईलसाठी हजारो खर्च करून, म्हणजे लाखो रुपयांचे हजारो खर्च करून डोक्यावर पोतभर EMIचं ओझं घेऊन ठेवलेलं असतं. जाणार कुठे? काय त्यांना बोलायची सोय आहे का? बोलायचं स्वातंत्र्य आहे? ह्या सगळ्या ट्विट्स वगैरे ना, त्या कुठच्या तरी PR एजन्सीकडनं, सगळ्यांचा बघा एकच मजकूर असतो. त्यामुळे कुठच्या तरी PR एजन्सीकडनं ही ट्विट त्यांच्या नावावर लागते, त्यांना फक्त सांगितलं जातं ये तुम्हारे नाम पे ट्वीट लगेला है, बस बात खतम. त्यांना स्वतःच्या ट्विटर हँडलमधनं स्वतःच्या मर्जीने एखादी ट्विट करता येते का विचारून बघा, बहुतेक नाही. आणि तशी जर त्यांनी केलीच तर करिअरच्या नावाने चांग भलं. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी त्यांना सांगा दुसऱ्या दिवशीपासून येऊ नको. आणि हे सेट लागतात ना, म्हणजे सिरियल वगैरे सेट लागतात, त्याला प्रॉपर्टी म्हणतात. प्रॉपर्टीचा धंदा सगळा बाई लोकांच्या हातात आहे. लांबून कुठनं फोन यायची गरज नाही. प्रॉपर्टीवाला जो भाई असतो तो डायरेक्टरला सांगतो, साहब ये आदमी कल से नहीं दिखना मांगता है, अगले टाइम नहीं दिखना मांगता है सेट पे, नहीं तो अपना सेट नहीं लगेगा. डायरेक्टर काय सांगणार, हां भाई. आणि बस, हा समाप्त, हा रस्त्यावर, हा किंवा ही. EMI कोण भरणार?
असं असतं ते. आणि एक सांगा, आपण कॉर्पोरेटमध्ये वगैरे नोकऱ्या करणारी माणसं फेसबुक वगैरेवर आपल्या नावानेच सगळ्या कॉमेंट लिहितो का कधी कधी फेक ID पण चालवतो, आणि नाहीतर सांभाळून लिहितो ना, कुठे HRच्या नजरेत यायला नको कुठे. त्यांचंही तेच चालतं की हो, काय कुठे वेगळं आहे. सगळ्यांचं म्हणतात तसा सबका मालिक एक <laughs> किंवा सगळ्यांचा म्हणतात तसं काय त्रास देणाराही एकच असतो. तेव्हा जाऊ दे. हां, त्यांच्याबद्दल म्हणजे काय की आपण ह्याच्या आणि हां, दुसरं एक तुम्हाला आठवलं. आता सध्या एक आपले एक महत्त्वाचे सिनियर ॲक्टर आहेत, त्यांनी म्हणजे अजून हिरोची कामं करतात ते, ॲक्शन हिरो आहे. त्यांनी म्हणे एका दर्ग्याला 1.25 कोटी रुपये दिल्याचं, दान दिल्याचं बातमी आली. मला वाटत नाही की ते सगळ्या गोष्टीचा असा ट्रॅक ठेवतात की कोण काय करतंय कोण काय करतंय. त्यांच्याकडे ते लोक गेले असतील जास्तीत जास्त आणि त्यांना सांगितलं असेल आम्ही असं असं करतो, आणि त्यांनी सांगितलं हां ठीक आहे देतो. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही जर त्यांना विचारलं तर असं असं ते माझ्याकडे आले होते. त्या दर्ग्यापेक्षा तुम्ही 100 पटीने जास्त काम करत असाल तरी तुम्हाला मिळेल असं सांगता येत नाही. याबद्दल जर यांना फोन आला असेल की भाई उधर देणे का है, हां भाई हो जाएगा, तो अजून काय सांगणार. पण याचा हे लोक म्हणजे एक तर पैसे घेतले तर घेतले, प्लस त्याचा याची मोदीजींची आणि आपली वाजवायला कसा उपयोग करतात ते बघा. पैसे घेतले की त्याची टिमकी वाजवायची की याने पैसे दिले की झालं. आपल्यामधले जे कट्टर ब्रिगेड आहे ना ते सगळे पाठी लागणार की ह्याला बायकॉट करा, हा यांनी याला पैसे दिले आणि त्याला पैसे दिले, ठीक आहे. मोदीजींना शिव्या घालणार की तुम्ही कसल्या माणसाला गळ्यात घेऊन बसलाय. होतं आहे ना, हेच होतं ना की याला कसं तुम्ही हा त्यांना पैसे देतो, अमुक करतो तमुक करतो, त्या दर्ग्याला असं सापडलं, हे सापडलं, ते सापडलं. याचं काय आवडलं असेल ना ते आपल्याला माहिती नसतं. मला काय तो सांगायला आला नव्हता, पण ह्या गोष्टी होतात ते माहिती आहे तुम्हालाही. काय जरा अक्कल लावा, कळेल तुम्हालाही. हेच होतं, विशेष काही नाही. त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आपण काय करू शकतो, आपल्या मुलांना यांच्या प्रभावात जाण्यापासून किंवा तुम्ही तरुण असाल तर यांच्या प्रभावाखाली येण्यापासून स्वतःला रोखू शकतो की बाबा नाही, तुम्ही फक्त यांची कला एन्जॉय करा, that's it. त्याच्या पलीकडे काय यांच्यानी प्रभावित होण्याची गरज नाही. यांनी सांगितलं म्हणजे हे सांगतात ना, आता फ्रेंड लिस्टमध्ये, माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये राहायचं असेल तर तुम्ही हा स्टेटस का बदला, तो स्टेटस बदला. अरे हुडत यायला, याच्या फ्रेंड लिस्टमध्ये राहण्याची गरज कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्हाला वाटतं की हा मला काय हा किंवा ही मला वाढदिवसाला ग्रीटिंग पाठवते, ऑटोमॅटेड असतं ते सगळं त्यासाठी. म्हणजे हा तुम्ही याच्या पुढ्यात हा तुमच्या पुढ्यात समोरून कुठे आला ना, तुम्ही सांगितलं हॅलो मी अमुक अमुक, अच्छा कोण, असं होतं ते.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, <laughs> कसं काय, त्याच्या पलीकडे त्याला काय अर्थ नसतो. पण त्याच्यासाठी तुम्ही एवढं स्वतःला म्हणजे स्वतःचं असं हे करून घेता, स्वतःचे स्वाभिमानाशी कॉम्प्रोमाइज करता, हे काय बरं नाही. त्यामुळे सांगा की ह्यांच्या जाळ्यात येऊ नका. हे म्हणजे कोळ्याच्या जाळ्यातले किडे अडकलेले असतात आणि कोळी काय करतो, जाळ्यात अडकलेल्या किड्याला त्याचा पूर्ण रस शोषून त्याचं सुकलेलं कलेवर जे असतं ना ते फेकून देतो. यांचं पुढे तेच होत असतं. ठीक आहे, शहाणे असतात ते, इन्व्हेस्टमेंट वगैरे करतात, शांतपणे रिटायर वगैरे होतात किंवा फिल्म इंडस्ट्रीतनं बाहेर निघतात, आपली कामं करत जातात. नाहीतर यांची अवस्था फार वाईट असते. हे आपल्याला माहिती आहे, काही जणांचे आपण किस्से वाचलेले ऐकलेले आहेत. त्यामुळे यांच्या प्रभावात आणि आपण त्यांच्या म्हणजे मुलांनाही सांगा की यांच्यात जायची गरज नाही आहे, फिल्म लाईनला वगैरे जायची गरज नाही आहे. डोक्याला टेन्शन, दर शुक्रवारी फिल्म लाईनीत जर तुम्ही असाल तर तुमच्या दर शुक्रवारी तुम्हाला ब्लड प्रेशर, फिल्म तुमची जर लागत असेल चालते की नाही, काय करणार आहात तुम्ही, काय करायचे असली करिअर घेऊन, त्याचा वाचून काय अडलेलं नाही आहे. त्यांच्यापासून इन्फ्लुअन्स होऊ नका, एंटरटेनमेंट म्हणून एन्जॉय करा, that's it. ठीक आहे, बाकी काय सांगणार, आपली काळजी घ्या. ठीक आहे. आणि हां, तसं म्हटलं तर काय ना, बघा तुम्हाला सांगतो, मला स्वतःला गुलाम हसन, गुलाम अली, मेहदी हसन वगैरे पाकिस्तानी गायक खूप आवडतात. मजा म्हणजे आनंद, मग मी खूप मजा घेतो त्यांच्या गाण्याची, बट that's it. मजा तितक्या पुरती, त्याच्या पलीकडे माझ्यावर त्यांचा काही प्रभाव नाही. ठीक. पाकिस्तानी लोकंसुद्धा आपल्या लता दिदी आहेत, आशाताई वगैरे आहेत, त्यांना अगदी मनापासून भरभरून प्रेम करतात. पण त्यांनी भारताबद्दल काय सांगितलं ते पाकिस्तानी ऐकणार आहेत? अहो, ती लोकं आपल्यापेक्षा बरीच क्लिअर आहेत मेंटली, आपणच कन्फ्युज्ड आहोत. <laughs> त्यामुळे उगीच जास्त शिव्या देण्यात अर्थ नाही, हे जाऊ दे, दुर्लक्ष करायचं आणि सोडून द्यायचं. ठीक आहे. यांनी काय लिहिलं तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका, नाही लिहिलं तरी त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या आयुष्यात त्यांचं स्थान फक्त येऊन तुम्हाला एंटरटेन करणं इतकंच आहे, that's it, बाकी काही नाही, त्याच्या पलीकडे नाही. ठीक आहे. तर असो, आपली काळजी घ्या. चॅनलला नियमित येत जा. मी रोज काही ना काहीतरी एक व्हिडिओ करणारच आहे. बरेच विषय आहेत करण्यासारखे, म्हणजे आपल्यावर मानसिकरित्या कसा प्रभाव होतो, कोण टाकतो, या कोणी कोणी काय काय केले आपल्याशी, खेळ केलेत, त्या गोष्टींवर वगैरे माझा एक वेगळी लाईन असते. काही लोकं मला ओळखतात, काही लोकं अजून ओळखत नाहीत. हिंदीमध्येच लिहित होतो आजपर्यंत. आता यूट्यूब चॅनलसुद्धा हिंदीतच सुरुवात केलं, पण आता मराठीतसुद्धा करायची इच्छा आहे. तर तुमच्या सहाय्याची गरज आहे. जास्त सहाय्य म्हणजे काय हे नाही आहे, सबस्क्राईबचं बटन दाबा फक्त. ठीक आहे, तेवढं मला पुरेसं आहे. बाकी पुढे जर काय अजूनही हे असेल तर ते सगळं ऐच्छिक असतं. ठीक, चला, जय श्रीराम. आपली काळजी घ्या. रोज आपण भेटूच. ठीक आहे, जय हिंद.